सावेडी उपनगरातील पद्मावती पेट्रोल पंपामागील वाकळेनगर येथे लोकसहभागातून साकारत असलेल्या आयुर्वेदिक निसर्गोद्यानास छत्रपती संभाजी महाराजांचे नाव देण्याचा ठराव मंजूर करावा अशी मागणी भारतीय कम्युनिस्ट पक्ष, संभाजी ब्रिगेड, आम आदमी पार्टी, कामगार संघटना महासंघ, भगतसिंग हॉकर्स संघटना, सकल भारतीय समाज आणि समविचारी पक्ष संघटना यांनी महानगरपालिकेचे स्थायी समिती सभापती गणेश कवडे यांच्यासह आयुक्त, महापौर, उपमहापौर, विरोधी पक्षनेता यांना भेटून केली आहे. त्यासाठी पुरवणी अजेंडा काढण्याची सूचना स्थायी समिती सभापती कवडे यांनी केली. यावेळी आम आदमी पार्टीचे विद्या जाधव शिंदे, गणेश लोखंडे, सचिन एकाडे, रवी सातपुते, राजेंद्र कर्डिले, विक्रम क्षीरसागर, भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे Firoz Shaikh, all India youth फेडरेशनचे अरुण थिटे, संभाजी ब्रिगेडचे दिगंबर भोसले आदी उपस्थित होते. छत्रपती संभाजी महाराज हे नव्या पिढीचे आदर्श आहेत. त्यांचे कार्यकर्तृत्व नव्या पिढीसमोर सतत राहावे यासाठी पक्ष संघटनांच्या वतीने आयुर्वेदिक वनस्पतींचे निसर्गोद्यान उभारण्यात येत आहे. लवकरच तेथे जाहीर कार्यक्रम घेऊन वृक्षारोपण करून निसर्गोद्यानाची सुरुवात करण्यात येणार आहे.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.